श्रीरामपूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते निलेश भालेराव यांच्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे, राष्ट्रीय सचिव तथा प्रवक्ते अविनाश आदिक तसेच सामाजिक न्याय विभागाचे प्रदेशाध्यक्ष प्रोफेसर सुनील मगरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल निलेश भालेराव यांनी पक्षाचे वरिष्ठ नेते श्रीरामपूरचे माजी आमदार लहुजी कानडे, नगराध्यक्ष अनुराधाताई आदिक, नगरसेवक अशोक कानडे आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. या नव्या जबाबदारीद्वारे सामाजिक न्याय विभागाच्या विविध शासकीय योजना गरजूंपर्यंत पोहोचवण्याचे आणि पक्षाची शिवशाहू फुले आंबेडकरी विचारधारा समाजातील शेवटच्या घटकापर्यंत नेण्याचे काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. पक्षवाढ आणि जनसेवा हे मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवून कार्य करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सामाजिक न्याय विभागाच्या जिल्हाध्यक्षपदी निलेश भालेराव यांची निवड झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. BHIMPRAHAR NEWS MARATHIसाठी प्रतिनिधी संदीप जगताप, श्रीरामपूर.
बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.